त्याच्यामुळं आता आम्ही त्या चर्चेला जाणार आहोत. इतरही मुद्द्याची चर्चा होणार आहे आणि मग 4 ते 5 तास आम्ही थोडे आंदोलनापासून दूर जाऊ. खरं तर आम्ही मंत्री महोदय आल्यानंतर जर मुख्यमंत्री महोदय कर्जमुक्तीचं टायमिंग देत असेल.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
हायकोर्टाच्या आदेशानुसार जे आहे Bacchu Kadu यांनी आपल्या आंदोलनाचं स्थळ बदलवलं आहे आणि इकडे बघितलं काल दोन मंत्र्यांनी त्यांची भेट सुद्धा घेतलेली होती आणि आज जे आहे ते मुंबईच्या मंत्रालयात मुख्यमंत्र्यांसोबत थेट बैठकीला जाणार आहे. आपल्यासोबत Bacchu Kadu आहे. मग काय सांगा, काल दोन मंत्र्यांसोबत तुमची बैठक झाली आणि आज जे आहे ते मुख्यमंत्र्यांसोबत तुमची बैठक होणार आहे, काय सांगा?
आज संपूर्ण बैठक झालेली आहे. खरं तर आम्ही मंत्री महोदय आल्यानंतर एक त्यांच्याकडून वटून घेतलं की मुख्यमंत्री महोदय कर्जमुक्तीचं टायमिंग देत आहे का? जर मुख्यमंत्री महोदय कर्जमुक्तीचं टायमिंग देत असेल तरच आम्ही चर्चेला यायला तयार आहोत. तिकडून आम्हाला निरोप आला का मुख्यमंत्री महोदय चर्चेमध्ये टायमिंग द्यासाठी तयार झाले. त्याच्यामुळं आता आम्ही त्या चर्चेला जाणार आहोत. इतरही मुद्द्याची चर्चा होणार आहे आणि मग 4 ते 5 तास आम्ही थोडे आंदोलनापासून दूर जाऊ. जर सकारात्मक निर्णय झाला नाही तर 31 तारखेला आमचा रेल रोको कायम आहे. आम्ही रेल्वे रोखणार.
किती वाजता तुमची बैठक होणार आहे आणि तुमच्या शिष्टमंडळामध्ये कोण कोण नेते असणार आहे?
संध्याकाळी 6 ते 7 वाजता राहील. जे काही महत्वाचे लोक आहेत ते त्या ह्याच्यात राहणार.
तुम्ही तिकडनं येईपर्यंत तुमचं आंदोलन तसं सुरू राहील?
इथे सुरू राहील या ठिकाणी.
हे होते Bacchu Kadu. आज सायंकाळी 7 वाजता ते जे आहे मुख्यमंत्र्यांसोबत बैठक त्यांची होणार आहे आणि त्यांच्यासोबत अनेक शेतकरी नेते सुद्धा राहणार आहे. मात्र त्यांचं आंदोलन तसंच सुरू राहणार असून जर सरकारने आमच्या मागण्या मान्य केल्या नाही तर 31 तारखेला थेट रस्ता रेल्वे रोकोचा इशारा सुद्धा त्यांनी दिला आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.